जय शिवराय मित्रांनो, जरांगे पाटलांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. आपण बघितलं की काल तिसऱ्या दिवसापासूनच पाटलांची तब्येत जी आहे ती खूप खालावली होती. काल तहसीलदार येऊन गेले, डॉक्टर येऊन गेले. सकाळपासूनच काल डॉक्टरच्या चक्रा सुरू झाल्या. त्यांनी सांगितलेलं आहे की पाटलांचा जो या ठिकाणी बी पी लो झालेला आहे तो पंच्याहत्तर झाला होता काल सकाळी. त्यानंतर तीन ते चार वेळेस डॉक्टर या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. पण पाटील कुठलंच जे आहे, डॉक्टरचं म्हणणं आहे की सलाईन घ्यावी पाटलांनी, गरजेचं आहे त्यांच्यासाठी. पाटील सलाईन घ्यायला तयार नाही आहेत. आपण काल रात्रीसुद्धा पाहिलं, रात्रीसुद्धा डॉक्टर येऊन गेले बारा वाजता, पण त्याच त्यावेळेससुद्धा इथे काहीच झालेलं नाही आहे. आणि आपण पाहिलेलं आहे त्या ठिकाणी की पाटलांनी सांगितलेलं आहे, माझ्या जीवाचं काही बरं वाईट होऊ द्या, पण आरक्षण भेटल्याशिवाय जे आहे मी हे उपोषण सोडणार नाही आहे. ही पाटलांची ठाम भूमिका आहे. आणि आज तर चौथा दिवस सुरू झाला, सकाळपासून डॉक्टर यायलेत. आज तर डॉक्टरांना चेकअपसुद्धा करू दिलेलं नाही आहे. पाटील झोपलेलेच आहेत. म्हणजे एवढी बिकट परिस्थिती आहे. आज जरांगे पाटलांची तब्येत बिघडलेली आहे. मोठ्या संख्येने आंतरवाली सराटीकडे जे मराठा बांधव धाव घेत आहे, कारण बांधवांचं म्हणणं आहे आम्हाला काहीच नको आहे, आम्हाला पाटील पाहिजेत. पाटलांपेक्षा मोठं आम्हाला काहीच नाही, आम्हाला नक्कीच आम्हाला आरक्षण पाहिजे, पण जे आरक्षण जे आहे ते आम्हाला जरांगे पाटलांसोबत पाहिजे. आरक्षणाचा जो उत्सव आहे साजरा करायचा तो आम्हाला जरांगे पाटलांसोबत करायचा आहे. हे स्पष्ट मत जे आहे या ठिकाणी पाटलांचं आहे. पण सर्वच मराठा बांधव या ठिकाणी परेशान झालेले आहेत, कारण पाटलांची तब्येत ही अवस्था आता बघवत नाही. खूप बिकट परिस्थिती आहे आणि गरज आहे पाटलांनी नक्कीच सलाईन घ्यायचं. आलेल्या माता भगिनी महिला घोषणा देत आहेत, दादा पाणी घ्या, सलाईन घ्या, पण दादा यावेळेस कोणाचंच ऐकत नाही आहे आणि त्यांना म्हणायची कोणी हिंमत करत नाही सध्या, कारण की पाटलांनी पहिलेच सांगितलं होतं की यावेळेस आरक्षणापेक्षा आरक्षणापेक्षा मोठं मला काहीच नाही, माझा समाज आणि त्यांना भेटणार आरक्षण. यावेळेस माझ्या जीवाचं काही बरं वाईट होऊ द्या, जरी मी राहिलो नाही तरी हे आंदोलन आणि आपली मागणी ही अशीच पुढे चालू ठेवा, दादांचं म्हणणं आहे. पण नक्कीच मराठा समाज ती वेळ येऊ देणार नाही आहे, कारण मराठा समाजाला आरक्षणाचा उत्सव साजरा करायचा आहे, तो जरांगे पाटलांसोबत साजरा करायचा आहे.
तर आपण सहज भेटत राहूया. प्रत्येक घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
तर मित्रांनो, मोठ्या संख्येने सर्वच मराठा बांधव या ठिकाणी आंतरवाली सराटीकडे जमा होत आहेत आणि आपल्याला या ठिकाणी एकत्रित यायचं आहे आपल्या पाटलांसाठी, आपल्यासाठी, आपल्या समाजाच्या भविष्यासाठी, लेकराबाळांच्या भविष्यासाठी.
प्रत्येक अपडेट करण्याचं काम करणार आहे आपल्या लाईव्हच्या माध्यमातून. आणि सध्या लाईव्ह आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सध्या आपण करत आहोत. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांना सर्व माध्यमांना विनंती आपण सबस्क्राईब करायचं आहे.
आता कुठलाच मराठा बांधव घरी बसू शकत नाही. परिस्थिती ब बिघडत चालली आहे आणि पाटील कोणाचंच काहीच ऐकायला तयार नाहीत.
आणि केल्यानंतर नक्कीच बेल आयकॉन सुद्धा आपण दाबायचं आहे. प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल आणि या गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या माध्यम आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. तेव्हा आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त
आपण बघत आहोत जरांगे पाटील लाईव्ह उपोषण दिवस चौथा.
आपला मित्र उदय विसे पाटील. जय जिजाऊ, जय हिंद, जय शिवराय. धन्यवाद. काय करणार? सगळंच आहे त्याच्यात. हे माझं, हे मला असं पाहिजे. माझं काय व्हायलंय, जास्त फ्री टाईम असं लूज नाही हो. त्याला हे टू लेफ्ट जातात, दोन मोबाईल लावले आपण. आता तो कसं मागं आले, मोबाईल लावला पटकन झालं.
जरांगे पाटील उपोषण दिवस चौथा लाईव्ह बघत आहोत आपण. पाटलांची तब्येत खालावलेली आहे आणि हे खरंच बघणं कुठल्याच मराठा बांधवासाठी आता शक्य राहिलेलं नाही आहे. ज्या पाटलांनी अकरा अकरा दिवस उपोषण केलं बिगर अन्न पाण्याचं, आज त्याच पाटलांतर तिसऱ्याच दिवशी अशी वेळ आली की तब्येत एवढी खालावली. नक्कीच याचं कारण आहे की आपल्या मराठा समाजासाठी, त्यांच्या भविष्यासाठी पाटलांनी वारंवार उपोषण केले आणि आज त्यांच्या शरीराची चाळणी झाली आहे. त्यांच्या शरीरात काही उरलंच नाही आहे, पण तरीही पाटील डॉक्टरना न सांगितल्यासुद्धा उपोषण करत आहेत, कारण दुसरा पर्याय आपल्यापाशी उरलेला नाही आहे. आज सगळेच लोक परेशान झाले त्या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये, कारण आपल्याला पाटील महत्त्वाचे आहेत. नक्कीच आरक्षण महत्त्वाचं आहे, पण ते आरक्षण पाटलांसोबत महत्त्वाचं आहे. परिस्थिती खूप गंभीर आहे. आपण वारंवार बघत राहू लाईव्ह आणि पोस्टद्वारे आंतरवाली सराटी जरांगे पाटील उपोषण. एक मराठा लाख मराठा सहा कोटी मराठा. उदय.